मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी बंदाय बिंदास आहे. वृत्तज्ञांच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. गेल्या काही दिवसांपासून वृत्तवाहिन्या असू दे, वर्तमानपत्र असू दे, सोशल मीडिया असू दे, सर्वांवर एकच चर्चा आहे, ती म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray. सुरुवातीला चर्चा ही झाली की हे दोघं एकत्र येणार का, पालिका निवडणुका एकत्र लढणार का? त्यावर अनेकांनी सांगितलं ते एकत्र लढले पाहिजे, एकत्र आले पाहिजे. ही चर्चा सुरू असताना पुन्हा एकदा 2-3 दिवसापासून Marathi माणसाला सुखवणारी चर्चा सुरू झाली की हिंदी सक्तीच्या विरोधात Raj Thackeray यांनी एक मोठा मोर्चा आयोजित केला आहे आणि त्यांनी सर्वांना आवाहन केलं की ज्यांचं ज्यांचं मराठीवर प्रेम आहे त्या सर्वांनी एकत्र या आणि सकारात्मक उत्तर दिलं ते Uddhav Thackeray यांनी. त्यामुळे आता ठाकरे बंधू हे 5 जुलैला निघणाऱ्या मोर्चामध्ये एकत्र दिसणार आहे आणि त्याची चर्चा ही गेल्या 2-3 दिवसापासून सर्व Maharashtra त सुरू आहे. आणि ही चर्चा सुरू असताना अचानकपणे Asha Bhosale पार्श्वगायिका यांनी केलेलं विधान हे पुन्हा एकदा चर्चेत आलं. RD Burman यांच्या जन्मतिथीनिमित्त मंत्री Ashish Shelar हे त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेले. जाताना सोबत काही पत्रकार घेऊन गेले. एक पद्धत असते, एखादा मंत्री जेव्हा कुठेही जातो, मग सुखात जाऊ दे दुःखात जाऊ दे, तर तो आपले काही पत्रकार सोबत घेऊन जातो किंवा त्यांना बोलवतो. त्याप्रमाणे Ashish Shelar यांनी काही पत्रकारांना निमंत्रण दिलं. वृत्तवाहिनीचे पत्रकार तिकडे पोहोचले आणि साहजिकच Asha Bhosale यांना त्यांनी एक प्रश्न विचारला. प्रश्न हा होता की आशाताई, राज आणि उद्धव Marathi माणसाच्या हितासाठी एकत्र येत आहेत, तुम्हाला नेमकं काय वाटतं? त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर हे Marathi माणसाला, मनसैनिकांना, शिवसैनिकांना वेगळं होतं. पण आशाताईंनी धमाल उडवून दिली. आशाताईंनी असं सांगितलं की मी राजकारणामध्ये Ashish Shelar सोडून कोणालाही ओळखत नाही, मला कोणीही माहीत नाही राजकारणामध्ये, मी फक्त Ashish Shelar यांना ओळखते. झालं, आशाताई बोलल्या आणि मग त्याची चर्चा सुरू झाली. आशाताईंचा निषेध सुरू झाला. आशाताई जे काही बोलला त्या वक्तव्याचा मनसैनिक, शिवसैनिक, Marathi माणूस यांनी निषेध करायला सुरुवात केली. आशाताई असं का बोलल्या हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. काहींना असं वाटतं की त्यांना राजकारणात पडायचं नव्हतं त्यामुळे ते असं बोलले. काहींना असं वाटलं की नाही, लता मंगेशकर कुटुंबियांचं जे पुण्यामध्ये रुग्णालय आहे त्याला भाजपने काहीशी मदत केली वाचवण्यासाठी आणि त्यासाठी त्यांना आता भाजप जवळचा वाटू लागला आहे. काहींना असं वाटलं की नाही त्यांचं वय झालंय त्यामुळे ते तसं बोलले असतील, असे अनेक चर्चा झाला. मनसैनिक आणि शिवसैनिकांनी तर सोशल मीडियावर राज आणि Uddhav Thackeray यांचे मंगेशकर कुटुंबियांसोबत आणि खास करून Asha Bhosale यांच्याबरोबरचे जे छायाचित्र होती ती प्रसिद्ध केली आणि सांगितलं तुम्ही यांना ओळखत नाही का.
प्रश्न विचाराल तर मंगेशकर कुटुंब आणि ठाकरे यांचा नक्की संबंध काय, तर निश्चितपणे असं सांगता येईल की अगदी जवळचे संबंध, म्हणजे लता मंगेशकर दिवंगत त्या असू दे, आशा भोसले असू दे, हृदयनाथ मंगेशकर असू दे, या कुटुंबियांचे ठाकरे कुटुंबियांशी अतिशय जवळचे संबंध आहे आणि त्यातल्या त्यात संगीतप्रेमी Raj Thackeray यांच्यासोबत. Raj Thackeray यांनी आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला आशाताईंना बोलवलं. प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आशाताईंची उपस्थिती. अगदी आशाताईंचा जो वाढदिवस होता 81वा माझ्या मते की 75वा, तेव्हा देखील दादरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर या सभागृहामध्ये एक मोठा कार्यक्रम Raj Thackeray यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता आणि तेव्हाही प्रमुख पाहुण्या होत्या आशाताई. आशाताई आजारी असो, आशाताईंचा वाढदिवस असो, आशाताईंची एखादी चांगली घटना घडली असो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या प्रभुकुंजवर जाणारे किंवा दूरध्वनी करून त्यांची विचारपूस करणारे, त्यांना शुभेच्छा देणारे कोण असतील तर ते मनसे अध्यक्ष Raj Thackeray. अगदी 2 वर्षांपूर्वी Marathi भाषा दिवस जेव्हा साजरा झाला शिवाजी पार्कवर, तेव्हा प्रमुख पाहुण्या कोण होत्या? सगळे मोठमोठे राजकीय नेते होते, पण त्यांच्याबरोबर होते अमिताभ बच्चन आणि आशा भोसले. त्यावेळी आशाताईंनी असं सांगितलं होतं की राज हा माझा मित्र आहे, म्हणजे तोपर्यंत तो त्याचा मित्र होता. मग असं अचानक काय घडलं की राज ठाकरेंना त्या ओळखत नाही? राहिली गोष्ट उद्धव ठाकरेंची, तर मातोश्रीशीही त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. मातोश्रीवर अनेकदा त्या गेल्या आहेत किंवा उद्धव असू दे, रश्मी वहिनी असू दे, त्या देखील आशाताईंना भेटायला गेलेल्या आहेत. यांचे एवढे चांगले संबंध असताना जर आशाताईंनी असं सांगितलं असेल की मी राजकारणात फक्त Ashish Shelar यांना ओळखते, बाकी कोणाला ओळखत नाही, तर कदाचित ते त्यांचं राजकारण असू शकतं, कारण त्यांना राजकारणात पडायचं नसेल. किंवा आता सध्या भाजप विरुद्ध ठाकरे ब्रँड हे संघर्ष म्हणा, युद्ध म्हणा, शाब्दिक चालू आहे, त्याच्यामध्ये त्यांना पडायचं नसेल. पण सर्वसामान्य Marathi माणसाला असं वाटतं की आशाताईंनी हे उत्तर दिलं म्हणजे झूट बोले कौवा काटे. त्यांनी असं म्हणायला नको होतं, असं Marathi माणसाला वाटतं. Marathi माणूस काय म्हणतो की नाही, आशाताईंना जेव्हा विचारण्यात आलं की असे असे हे दोन भाऊ एकत्र येऊन Marathi माणसासाठी रस्त्यावर उतरतायत किंवा एकत्र येत आहेत, तुम्हाला काय वाटतं, तर 2 वाक्यात त्यांना संपूर्ण प्रसंग हा संपवता आला असता. त्यांनी जर असं सांगितलं असतं की माझे राज आणि उद्धवला माझ्या शुभेच्छा आहेत, तरी चालून गेलं असतं. किंवा राजकारणात मी पडत नाही, त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध आहे, त्यामुळे मी या याच्यावर बोलणार नाही, असं जरी आशाताई बोलल्या असत्या तरी त्यांना कोणी टार्गेट केलं नसतं किंवा लक्ष केलं नव्हतं. पण भाजपच्या एखाद्या मंत्र्यासमोर उभं राहायचं आणि पत्रकारांना सांगताना खुलेआमपणे सांगायचं की मी फक्त Ashish Shelar यांना ओळखते, Raj Thackeray, Uddhav Thackeray किंवा राजकारणात कोणालाही मी ओळखत नाही. आता यात आशाताईंची काही चूकही नाही. उद्या Ashish Shelar आंच्या जागी जर मुख्यमंत्री Uddhav Thackeray असते आणि ते जर त्यांच्या घरी गेले असते तर त्यांनी तेच सांगितलं तर मी फक्त मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना ओळखते, किंवा जर फडणवीस गेले असते तर आशाताईंनी हेच सांगितलं असतं मी फक्त फडणवीसांना ओळखते. कारण खेळ राजकीय हा फक्त सर्वसामान्यांना किंवा राजकारण्यांना जमतो असं नाही, तर कलाकारही असे अनेक आहेत. आज शाहरुख खान असू दे, आमिर खान असू दे, सलमान खान असू दे, त्यांना Raj Thackeray ंच्या दरबारात जावंच लागतं, त्यामुळे ते पंगा घेऊ शकत नाही. आता आशाताईंचं असं आहे की आशाताईंचे ठाकरे कुटुंबियांशी असलेले संबंध, आशाताईंचं वय आणि आशाताई आता कार्यरत नाहीये चित्रपटसृष्टीत की त्या गातील किंवा त्यांना विरोध केला जाईल मनसेकडून किंवा शिवसेनेकडून, असं काहीच नाहीये. त्यामुळे त्यांच्या मनात येतं तसं ते बोलतात. पण सर्वसामान्य Marathi माणसाला अशी अपेक्षा होती की ज्यांच्याबरोबर गेल्या 50 वर्षापासूनचे तुमचे मैत्रीचे संबंध आहेत, घरगुती संबंध आहेत, अशा ठाकरे ब्रँडला तुम्ही ओळखत नाही असं अगदी जगजाहीर सांगता, पत्रकारांच्या समोर सांगता, तर ते अनेकांना पचनी पडलेलं नाही. आणि म्हणूनच मनसैनिक असू दे, शिवसैनिक असू दे किंवा ठाकरे कुटुंबियांवर प्रेम करणारा Marathi माणूस असू दे, त्यांनी कालपासून सोशल मीडियावर आशाताई यांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे. आशाताई कुठेतरी चुकीचं बोलल्या की मी ओळखत नाही, त्या ओळखतात, त्यांचे संबंध चांगले, पण कदाचित भाजप आणि ठाकरे ब्रँडमधील जो संघर्ष सुरू आहे त्याच्यात त्यांना पडायचं नसेल आणि म्हणून त्यांनी ही भूमिका घेतली असेल. पण सर्वसामान्य जनतेला आणि Maharashtra तील खास करून जनतेला आशाताई माहिती आहे की झूट बोले कौवा काटे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.